करा आणि पैलवान बंटी कुमार हात वरती, कुस्तीला सुरुवात.
कुस्तीचे पंच गजानन हातमोडे, हॅलो, साईड पंच संजय पाटील.
कुस्ती चालू झालेली. पैलवान सिकंदर शेख, मी अनेक बार सांगितलेला आहे, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान, संपूर्ण हिंदुस्थान गाजवणारा पैलवान सिकंदर शेख. पंजाब, हरियाणा, दिल्ली गाजवली सिकंदरने. खऱ्या अर्थानं आताच कुस्तीच्या कथा आणि व्यथा अण्णांनी सांगितल्या, पण एखादा पैलवान घडत असताना एखाद्या पिक्चर मधला हिरो सगळ्यांना दिसतो पडद्यासमोर, पण डायरेक्टर कोणाला दिसत नाही. डायरेक्टरची भूमिका म्हणजे वस्तादाची भूमिका असते. पैलवान घडत असताना वस्तादाचं फार मोठं योगदान असतं. वस्तादाचा लय मार खावा लागतो. आज अण्णा इथं आहेत, योगेश भाऊ आहेत, संदीप बाप्पा आहेत, लय लाट्या काट्या खाल्ल्या म्हणून आज इथपर्यंत पोहोचले. जर वस्तादाचं ऐकलं नसतं, मार खाल्ला नसता तर इथपर्यंत आला असता का हो? खऱ्या अर्थानं कुस्ती क्षेत्रात गुरु महत्वाचा असतो. आज उत्तम पाटील सरांसारखं गुरु अण्णांना लाभलं. शबास! हो हो. आणि सिकंदर आक्रमक. हो, काही घडू शकत. शबास! हो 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 हो. चकार गार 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 फिरायला लागलं आणि कब्जा घेतलेला आहे सिकंदरने. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. सगळ्यांनी एक वेळ मोठ्याने बजरंगबलीचा हात वरती करून जयघोष करायचा आहे. हात वरती करा. बोल बजरंग बली की
जय.
बोल बजरंग बली की भारत माता की यासाठी केला होता टास.
जय. जय.
परेश ठाकूर साहेब, तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बरं का. खऱ्या अर्थानं सहजासहजी हे कुणालाही शक्य होत नाही. आणि अण्णांनी सांगितलं, या रायगड भागामध्ये खऱ्या अर्थानं कुस्तीचा एवढा मोठा कोल नाही. आमच्या पुण्याकड खाली सोलापूरकड पैलवानाची संख्या जास्त आहे, पण या भागात खऱ्या अर्थानं परेश सेठ ठाकूर साहेबांना त्यांच्यावर अध्यक्षपदाची धुरा ठेवली, धुरा सोपवली आणि कुस्तीसाठी व्यासपीठ निर्माण केलं. खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत कुस्ती खेळणं, घरात पैलवान सांभाळणं, घराण्याचं अस्तित्व असेल, गावाचं नाव असेल म्हणून पैलवान सांभाळला जात होता. एवढ्या मोठ्या प्रेक्षकांना माझे हात जोडून विनंती आहे, आयुष्याचं भविष्य घडवायचं असेल तर कुस्तीकडे पाहिलं तर काय वावगं ठरणार नाही. तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग, पण समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं ही शिकवते ती लाल माती. कुस्ती करा पैलवान.
पंच दोन्ही पैलवानला समज देत आहेत. कुस्ती खेळ आहे, ते खिलाडू वृत्तीने स्वीकारायचं असतं. कुस्ती करा तज्ञ पंचायत तिथं निपाक्षीपातीपणाचा निर्णय देणारे पंचायत. आणि सिकंदर पैलवानने कब्जा घेतला बंटीचा. वाहेगुरु वाहेगुरु, बच गयो आणि बचाव झालेला आहे. तोही काही कमीचा नाही. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. इथं जात पात काही पाहिलं जात नाही. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो. एक चाक सिकंदरचा हुकमी डाव. ओ, एकच्या डावावरती सिकंदर शेख विजय. हो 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 हो, हलगी. हो हो हो. हे पहा, अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे, सोलापूर, माढा तालुका गाराकोले सर्वांचा आभार मानतो आणि झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या योगामध्ये कोणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो. आणि माझ्या
जय जय श्रीराम.
हे पहा, सिकंदर शेख पैलवान, प्रेक्षकांची इच्छा आपण बोलावं म्हणून. कुस्ती करताय चांगली, पण बोललं पाहिजे. ज्याच्याकडे वक्तृत्व आहे त्याला नेतृत्व करता येतं.
सर्व वस्ताद मंडळी आणि प्रेक्षक मंडळी आणि काही माझे मित्रमंडळी, सगळ्यांना माझा नमस्कार. आज मी इथं कुस्ती खेळायला आलो. मला 8 ते 10 दिवस झाले कुस्ती ठरवून. कुस्ती ठरवली मुंबईला, म्हणजे की मुंबई म्हणजे की छोटं मैदान आहे. आज तर मी मुंबईमध्ये लढलोय तर छोट्या मैदानात लढलोय. आज महाराष्ट्र असे 4 महाराष्ट्र केसरी खेळले तिथं. शिवराज राक्षे भाऊ, विजय भाऊ, मी, किरण भगत. आमच्या 4 जणांच्या कुस्त्या घ्यायचं म्हणलं तर कोणाचंही काम नाहीये. म्हणजे की आपली मिनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडलेली आहे आज. आपण सर्वांनी साथ दिली, आपण प्रेक्षक शांत राहिलं, मैदानाची शोभा वाढवली आणि आपले आयोजक हॅपी सिंग यांनी मेन महत्वाचं म्हणजे की हे मैदान पार पाडून दाखवलं. ह्यांचं खरंच ह्यांचं अभिनंदन आहे की असलं मुंबईमध्ये आपण एवढं मोठं मैदान पार पाडताय म्हणजे तुमचं कौतुकच आहे की आपल्यासारखं मुंबईमध्ये कोणीही काम करू शकणार नाही. आणि सर्वात मोठं म्हणजे अण्णांना इथं बनवणं खूप कष्टाचं काम आहे. कष्टाचं काम तुम्ही केलेलं आहे, कारण की अण्णा आपल्या कोल्हापुरातल्या तालमीतले पेलवान आहेत. आपण कुणीही बोलवलं तर अण्णा लगेच हजर राहते. आज मी एक महाराष्ट्राचा पेलवान आहे, पण अण्णांपाशी कुठलीही मी काम काढून किंवा कुठल्याही पद्धतीने किंवा सहज भेटायला जाऊ दे तर अण्णा एवढ्या प्रेमळ मनानं मला सुद्धा बोलतात की आपण या पेलवान बसा, आमची सेवा म्हणजे की एका पेलवानाची इज्जत करणं पेलवानाला शिकतं, ते कोणाचंही काम नाहीये. आणि या प्रेक्षक म्हणजे एवढं आपण सर्वजण एवढ्या उशीर थांबलायसा कुस्ती बघायला, माझी बघितली, सगळ्यांची बघितली, पण आपण कशासाठी थांबलाय? सिटीत आहे, सिटीत कोणापाशी टाइम नसतो एक मिनिटाचा, कोण कोणाचा एक सिटीत टाइम देत नाहीये. हा गावकऱ्यांचा खेळ झाला. आपण थांबला ह्या गोष्टीसाठी की आपल्या बी घरात कोणीतरी पहलवान असावं आणि असणार नक्कीच, सगळ्यांच्या कोणाच्या तरी घरात पहलवान असणार, त्याच्यामुळे एवढं पब्लिक अजूनही थांबलेलं आहे. सगळ्यांचं अभिनंदन आहे. आणि मुंबईमध्ये एवढं मोठं मैदान घेऊन खरंच तुम्ही पार पाडून लावलं. माझी इच्छा आहे की पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षाही मोठं मैदान घ्यावं आपण. महाराष्ट्रातले आम्ही 4 पैलवान मोठे खेळलोय, आपण महाराष्ट्रातले सगळे मोठे पैलवान खेळू इथं, सगळ्या तालमीतले मोठे पैलवान आपल्या इथं खेळले पाहिजेत. एवढं विनंती आहे की आपण कोशिश करूया. यस. आणि परेश शेठ केसरी मी तर झालोयच आता, पण परेश शेठ सदांना माझ्याकडून मागाशी पण दिल्या सर तुम्हाला, पण आता एकदा कुस्ती झाल्यानंतर ना वाढदिवसाच्या मनापासून खरं खरं शुभेच्छा आणि आई तुळजा भवानी कायम तुमच्याकडे लक्ष देऊ, तुमच्यावर आशीर्वाद असावा. धन्यवाद. खरंच मला आज इथं कुस्ती करून सगळ्यांपेक्षा 2 महिने झालं मी मैदान खेळतोय आणि 2 महिन्यात हा पहिलं मैदान आहे माझं की माझ्या मनाला लागलं असं मैदान, मला आवडलेलं मैदान, स्वतःला मला आवडला हा मैदान आजचा, आणि आजचं शेवटचं मैदान आहे माझं. आज नंतर मी पंजाबमध्ये लढायला जाणार आहे, तर आजचं आपलं शेवटचं मैदान आहे आणि आपल्या सर्वांनी आशीर्वाद दिला मला खूप खूप. पुढेही मी पंजाबमध्ये जाऊन आपला असाच पंजाब मी असाच आपल्या महाराष्ट्रातील मना जिंकली तीच, पण पंजाबमध्ये असाच मी जिंकून येणार. आपल्या सर्वांचा आशीर्वाद फक्त माझ्या संघ राहू दे. माझ्या डोक्यावर सगळ्यांनी हात ठेवा आणि मला आशीर्वाद द्या की आपला महाराष्ट्राचा पाऊल सगळ्यांच्या पुढे असावा. जय शिवाजी, जय भवानी.
आणि एक नंबरच्या कुस्तीतला पैलवान सिकंदर शेख यांना मानाची चांदीची गदा आणि परेश शेख केसरी किताबाचा मान दिला जातोय. शबास आहे. चला बोलूया.
सर्वांनी एक साथ बोला, जय श्रीराम, जय श्रीराम, बोलो भारत माता की वंदे वंदे.
मातरम मातरम.